Hello, hi, good morning friends. मी आहे Poonam and welcome back to my channel. तर आज आहे विहानचा डोस 9 मंथचा. 9 मंथचा आहे ॲक्च्युली. त्यांनी 10वा मंथ स्टार्ट झाला की एक 5-6 दिवसामध्ये या बोलले होते. तर आज मंगळवार आहे, तर त्यांनी आज बोलवलं होतं. तर आम्ही तिकडे चाललो आहे आणि इथं बघा ह्या विठ्ठल विठ्ठल करतोय. कसं कर विठ्ठल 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 का पिहू काय कर बेटा? आता डान्स करायला लागलाय आणि जेव्हा डोस दिले तेव्हा कसं करत होतास? हा, कसं रडलास? हलवून टाकलास तिथे सगळ्यांना. हा? केवढं रडलास? हा, आता डान्स करतोय आणि तिथं जेव्हा डोस दिले तेव्हा हम्म? चावत नाही का पिल्लू? कसं कसं करायला लागलायस तू? तर बराच वेळ झाला आम्ही त्याचा डोस घेऊन आलो आणि तो तिथे इतकं रडायला लागला होता ना की मग त्याचा पुढचं काही व्हिडिओ करायचं काय मला काही सुचलं नाही. आणि रडून पूर्ण गोंधळ घातला होता त्याच्या एक मांडीला आणि दोन्ही हाताला इतका डोस दिला होता. तर मग घरी आल्यावर तो खूप वेळ झोपला आणि मग आता उठून मस्त खेळायला लागला आहे. मला वाटतंय संध्याकाळी त्याला थोडंफार दुखेल आणि मग खूप म्हणजे खूपच रडला तो तिथे. त्याचं ते बघून आम्हाला कसं होत होतं, पण काय करणार, जे आहे ते त्यांना घ्यावंच लागतं. आणि आता मग छान खेळायला लागलाय तो. आणि मग मग म्हटलं की मला वाटलं की खूप तो रडेल, किरकिर करेल, तर मग म्हटलं त्याच्या पप्पांना आज एक दिवस सुट्टी घ्या, कारण मग तो रडायला लागला तर मग मला काही सुचणार नाही काय करायचं काय नाही. पण बघू, कारण जे लास्ट सगळे डोस होते ते त्याच्या गावीच घेतलेले होते, त्यामुळे घरचे सगळे होते, त्यामुळे एवढं काय वाटलं नव्हतं. आणि जो आम्ही लास्ट मंथमध्ये घेतला होता तो काही पेनलेस होता, त्यामुळे त्याला काही एवढं काही दुखलं नव्हतं, तर तो ओके होता. पण आता बघू, मला टेन्शन तेच आहे की संध्याकाळपर्यंत.
नाही नाही, पाऊ आला बघ, पाऊ ते बघ, काऊ आलं काऊ.
हा.
तर विहान खूप दुपारी म्हणजे रडला आणि अक्षरशः म्हणजे आम्ही त्याला इतकं एवढं रडलेलं कधी बघत नाही ना, कारण तो रडतच नाही. जरी पडला काय झालं तरी 1-2 मिनटं रडतो आणि नंतर मग शांत होतो. तर मग असं डोस किंवा काय असेल तर तो खूप रडायला लागतो. तर मग आम्हाला पण खूप म्हणजे एकदम कसतरीच होत होतं. पण काय करणार, शेवटी डोस वगैरे जे असतं ते द्यावंच लागतं. शेवटी त्यांच्या चांगल्यासाठी असतं, भल्यासाठीच असतं. आणि मग त्याला थोडासा ताप पण होता, आता पण थोडं ताप आहे, तर तो झोपला आहे. तर म्हटलं तोपर्यंत जेवण बनवून घ्यावं, नंतर मे बी तो उठला तर काही करायला देणार नाही. इथं अमोल शेठ आलेले आहेत मला कांदा टमॅटो कट करायसाठी. <laughs> त्यांचं असं म्हणणं असतं की मी कांदा टमॅटो खूप छान बारीक कट करतो, तर त्याच्यासाठी हे कांदा टमॅटो कट करून देण्यासाठी आलेले आहेत. आणि आपणच बोलले की मी वरण करून घेतो, कारण वरण खूप छान करतात ते, अशी स्वतः स्तुती करून घेतात.
हा, बनवतोच ना मग.
<laughs> तर बाळ झोपले तोपर्यंत म्हटलं किचनमधलं सगळं आवरून घ्यावं, उठला तर मग काही खरं नाही. <laughs> तर ते सगळं मला कट करून देणार, मी भाजी करून घेते, मग हे वरण करून घेते. तर मी बोलल्याप्रमाणे हे इथं वरण करत आहेत. <laughs> आणि मेन म्हणजे मला ह्यांच्याची बटाट्याची भाजी एक आवडते, अंड्याची भुर्जी आवडते, चिकन एक छान करतात. आणि कोणती रेसिपी?
वरण.
हां, वरण आणि
ते तशा म्हणावं तर भाज्या बऱ्याच.
सगळ्या नाही, पालेभाज्या येत नाही.
हा, त्या सोडून.
पालेभाज्या सोडून बाकीच्या सगळ्या, बाकीच्या सगळ्या म्हणजे ते रेसिपी माझ्याकडनं विचारून घेणार आणि मग नंतर येऊन करतात, पण ते छान असतात.
हा, पण बिर्याणी पण करायला शिकलो मी.
हां, ती बिर्याणी पण, हां ते एक राहिलं होतं. बिर्याणी पण आता करायला शिकले तर छान. मी गावी गेल्यापासून जवळजवळ 5 ते 6 वेळा बिर्याणी करून खाल्लेली आहे मी. तर तिथं वरण फोडणी द्यायचं काम चालू आहे. आणि जेवण करायचं असेल तर ह्यांना A to Z सगळं लागतं, तर मग हे करणार. एखादी जर वस्तू नसेल त्याच्यामध्ये तर ते चालणार नाही. हा, हो की नाही?
मग.
आणि इथं असा विहान हा अंगावरच खाली उतरत नाही आहे. तर अंगारकी 10 वाजून 26 मिनिटांना होती, तर आम्ही वरती टेरेसवर जाऊन बघून आलो, पण काय ढगांच्या ह्यानं काही दिसत नाही आहे चंद्रोदय. त्यामुळे मग आम्ही घरी पूजा केलेली आहे. आणि आता इथं आहे मोड आलेले मुगांची भाजी आहे, वरण आहे, पापड, भात आणि भाकरी आणि हे आहे काकडी. ते असं सिम्पलसं जेवण केलेलं आहे. आणि इथं आता साहेब खेळायला लागले आहेत. थोडा आता कमी झाला सगळा ताप वगैरे पण, तसं आता थोडा खेळायला लागला आहे. ए विहान, <laughs> एक स्माइल दे, दिवसभर मध्ये जरा हसला नाहीये. विहू, ए बिलू, स्माइल दे जरा. नाही. 11:30 वाजलेले आहेत आणि साहेबांचा काय अजून काय झोपायचा मूड दिसत नाहीये. दिवसभर आपला म्याव होऊन पडला होता आणि आता खाली उतरायचं नाव घेत नाहीये. तर 11:30 वाजून गेलेले आहेत आणि हा काय झोपायला बघत नाहीये. डाडूला म्हणतो इकडून तिकडून फिरव. बघतोय बघा कसा TV बघतोय आता. 11:30 वाजले त्यांनी. बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय कर, बाय बाय कर, बाय.
बाय कर.
बघू आता हा कधी झोपतोय.
बाय कर पिलू. <laughs>
<laughs>